अरे अरे, काय चाललंय? सारा संसार तुझ्या या लॅपटॉपमध्ये गेलाय का?
सॉरी सॉरी, सॉफ्टवेअर अपडेट केलंय, पुन्हा एकदा रिस्टार्ट होणार आहे.
सॉफ्टवेअर अपडेट काय म्हणजे? माणसाच्या मेंदूतही अपडेट करायला हवे का?
अगदी. जरा विचार कर, जर मेंदू व्हायरस झाला होता तर लोक काय काय करतात? हार्ड डिस्क फॉर्मॅट केल्यासारखं रिबूट व्हायला हवे.
रिबूट म्हणजे लोकांना नव्याने शिकवायला हवे का?
हो. बघ, आजकाल लोक म्हणतात पॉवर सप्लाय ट्रिप झाला, म्हणजे मोटिवेशन नाही, एनर्जी लो. मग म्हणतात humans are should be applied the computer, the concept really works.
म्हणजे लोकांना ट्रीट करावं आयफोनसारखं की केअरफुल आणि व्हॅल्युएबल.
अगदी. आणि एक लक्षात ठेव, single PC versus multiple PC as a team. एकट्याने चालत नाही, टीम बनवली पाहिजे, काम मस्त होतं.
आणि पीसी वर्सेस मोबाईल, काय गोड गप्पा आहेत.
आपण जवळच्या लोकांकडे पहा. काही लोक पीसी सारखे स्लो आहेत, काही मोबाईलसारखे इन्स्टंट. आणि ह्या ज्ञानाने माणूस समजतो, treat people like as valuable iPhone.
म्हणजे लोकांवर अपडेट, रिबूट, फॉर्मॅट ही सगळं कॉन्सेप्ट वापरून लाईफ स्मूथ करायची ट्रिक आहे.
बघा मित्रांनो, जर आपण माणसांच्या मेंदूला कम्प्युटरसारखं ट्रीट केलं तर जग मजेशीर आणि व्हायरस फ्री होईल.
आणि आता आम्ही टू पीसी टीम नाही, टू ह्युमन्स टीम तयार केली आहे.
Team brain update, team brain update, team brain update.